तुका केवढा केवढा तुका आकाशा एवढा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. धर्माचं रक्षण करण्यासाठी देव प्रत्येक युगामध्ये जन्म घेतो. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास झाला त्या त्यावेळी भगवंताने त्यांच्या कोणत्या ना कोणत्या अवतारामध्ये जन्म घेतलाय. मग ते श्रीकृष्ण असो, श्रीराम असो, श्री विठ्ठल असो आणि साक्षात छत्रपती श्री शिवाजी महाराज असो, या सर्वांनी धर्माचं रक्षण करण्यासाठी वेळोवेळी जन्म घेतलाय. तसंच जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज आपल्या एका अभंगातून गीतेमधला एखादा श्लोक आपसूक इथे सांगतात. तर तो अभंग नक्की कोणता? दयातीचे नाव भूतांचे पाळन आणि निर्दाळन कंटकांचे, पाप त्याचे नाव न विचारिता नीत, भलतीचे उन्मत करी सदा. तुका म्हणे धर्म रक्षावया साठीं, देवास ही आटी जन्म घेणे. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत की ही जी दया आहे तिचं नाव काय? या दयेचं काम आहे की ह्या सर्व जनाचं रक्षण करणं, म्हणजे सर्व जनतेचं रक्षण करणं. पण जर समजा ज्या लोकांचं दया रक्षण करते किंवा जी लोक धर्माचं आचरण न करता धर्माची नीती सोडून वागतात त्या लोकांचा ऱ्हास होतो. आणि धर्माची नीती सोडून वागणे म्हणजेच हे उन्मत्तपणाचं लक्षण आहे असं जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगातून म्हणतात. तुकाराम महाराज हे म्हणतात की हा उन्मत्तपणा मला करायचा नाही, मला देवासाठी जगायचे आणि देवाचं नाव घेतच मरायचं. आणि वरून जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात की ज्या लोकांनी नीती सोडली, जी लोक उन्मत्त वागतात ती कुठे ना कुठे धर्माचा ऱ्हास करतात, धर्मांच्या नियमाचं पालन करत नाहीत आणि ह्याचमुळे धर्माचा ऱ्हास होतो, धर्म संपुष्टात जायच्या मार्गावर येतो. आणि त्यावेळी जगद्गुरु तुकाराम महाराज असं म्हणतात की ह्याच लोकांमुळं कुठे ना कुठे देवाला अट पडते आणि देवाला पुन्हा जन्म घ्यावा लागतो. कशासाठी? तर तो धर्माचं रक्षण करण्यासाठी, पुन्हा सर्व जनतेला, सर्व लोकांना धर्माचे नियम शिकवण्यासाठी पुन्हा भगवंत अवतार घेतो. गीतेमधला एक श्लोक आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. तर ह्या गीतेमधल्या श्लोकामध्ये आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या ह्या अभंगामध्ये भरपूर साम्य आढळतं.
त्यामुळे देवाच्या वाणीतून आणि संताच्या वाणीतून आलेल्या ह्या अभंगाचं, ह्या श्लोकाचं पालन करणं हे सर्व जनतेचं काम आहे आणि हे आद्य कर्तव्य आहे. त्यामुळं आत्ताच धर्माची नीती सोडून वागण्याचा उन्मत्तपणा सोडून द्या आणि धर्माच्या मार्गावर चला. रामकृष्ण.